Audio Jungle.
रिसोड तहसील कार्यालयात ई पीक पाहणी प्रशिक्षण संपन्न. रिसोड तालुक्याच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली रिसोड तालुक्यातील सर्व तलाठी व सहाय्यक कर्मचारी म्हणून ज्यांच्या खांद्यावर ई पीक पाहणीचा सर्वे करण्याची व सर्वस्वी जबाबदारी सोपवण्यात आली अशा सर्व प्रशिक्षणार्थींना आज दिनांक २६ जुलै रोजी दुपारी तहसील कार्यालयातील सभागृहात प्रशिक्षण देण्यात आले. या प्रसंगी प्रतीक्षा तहसीलदार तेजनकर मॅडम, नायब तहसीलदार श्री दराडे, तलाठी धांडे, तलाठी गरकळ यांनी मार्गदर्शन केले व येणाऱ्या १ ऑगस्टपासून हा पीक पाहणी कार्यक्रम चालू होणार असल्याने सर्व मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या. त्यानुसार सर्व प्रशिक्षणार्थी १ जुलैपासून ई पीक पाहणी करावी व जास्तीत जास्त शेतकऱ्यांची ई पीक पाहणी होईल या पद्धतीने सर्वांनी कामे करावी अशा मार्गदर्शक सूचना या प्रसंगी सर्व प्रशिक्षणार्थींना देण्यात आल्या. यावेळी जवळपास ६० ते ७० प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. इंडियन न्यूज 24साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज 24.
कायमपट नोंदवा. हे सहाय्यकांनी स्वतःहून काम करा, म्हणजे आपला आकडा वाढलेला दिसतो.
आपल्या सर्वांनी खूप चांगल्या.